नमस्कार, मी कोकणी गणेश शेडेकर तुमच्या सर्वांचं स्वागत करतो आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आता आपण चाललो आहे मुंबईला. ॲक्च्युली जावंसं वाटत नाही, पण आता काय करणार, जावं लागणार. मधी पण आता मी गेलेलो मुंबईला, तेव्हा थोडं एक्साइटमेंट होती, कारण की मला परत गावाला यायचं, त्यामुळे मला एवढं काय सॅडनेस वगैरे नव्हता. पण आता जातो आहे तर थोडं जे गावप्रेमी आहेत त्यांना माहीत असेल की गावावरून मुंबईला जाताना किती दुःख होतं ते. बट ठीक आहे, जावं लागणार, पोटापाण्याचा विचार आहे, सो त्यासाठी जावं लागणार आपल्याला. दाखवतो तुम्हाला आज आम्ही कसं चाललो. आम्ही लोक ॲक्च्युली ट्रेनने चाललो आहे, विलवडेवरून ट्रेन आहे करमळी म्हणून. सो आम्ही येताना पण त्या ट्रेनने आलो होतो. मग तुम्हाला दाखवतो आमचा प्रवास कसा होतो आहे ते. सो तुम्ही बघत राहा. इकडे तयारी वगैरे झाली आता आमची सर्व. 6ची ट्रेन आहे पण लेट चालली सध्या. आता वाजले आहेत 5:15. सानू आमची झोपले इकडे. बॅगाची पॅकिंग वगैरे झाली इथे करून.
ही माझ्या आजोबांची समाधी आहे.
रिक्षा आले इथे भावाची. ॲक्च्युली गाडी लेट आहे, अजून सिंधुदुर्गमध्येच आहे. 7:53चा टायमिंग दाखवते की विलवडेमध्ये येईल म्हणून. ठीक आहे, चल. साहेब.
ती काय बाजीत बसून होती, बॅगा टाकूच्या म्हणून अण्णाने थांब म्हटला.
अरे पण कुठे बॅग आहे, काय आहे? झाला सर्व.
काय त्या बॅगा?
चला चला चला, बाय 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 बाय.
तुम्ही व्हायरल होणार.
अरे घातल्या नाही.
पोचलो आता आम्ही विलवडे स्टेशनला, जस्ट पोचलो. आता आमचा डबा आहे B7. So बघू आता कोणत्या साईडला येतो आहे, बघावं लागेल मला, चेक करावं लागेल चार्ट. आमचं सामान बघा किती. मस्त आहे ना वातावरण. सूर्य बघा कसा दिसतोय याच्यामध्ये. Wow, nice. आपल्याला या साईडला जायचं आहे, विलवडे स्टेशन.
म्हणजे मुंबई या साईडला आपली.
मी दादा.
इथं उभं राहा ना. उभं राहा. कुत्र्यांना आवाज देते ती. सानू, बोलो बोलो बोलो. ये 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 ये. ये सानू, चला चालू करा, चालू करा. हे आमची इकडे काय? होय? खाली खाली जा. चल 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 चल. पकड चालू, पकड हात. चल.
आमची सानू बघा एकटीच खेळते. चौकात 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 चौकात, गोल ना फिरायच्या.
दीदीला हाय करा.
दीदी दीदी आहे की बाबू आहे?
दीदी, दादा.
नाही, मुलगा आहे वाटतं.
मुलगा आहे.
मुलगा आहे ना?
मुलगा आहे. ऐ, काय करते?
काय नाव? नाव काय याचं? हा, तेजस.
तेजस. दादा दादा.
On platform number 1.
गाडी खूप लेट आहे. आता 7:30 वाजले तरी अजून आली नाही. 6 वाजताची गाडी आहे, बट आता 1.5 तास होऊन गेला आहे, बट तरी पण अजून आली नाही. आता बघू, आता अनाऊन्समेंट केले, सो आता हे 5-1 मिनटात येऊन जाईल. हॅलो.
ब्लॉग बनवते ब्लॉग.
लाईट नाही आहे, लाईट लावायला पाहिजे.
लाईट आहे, लावू.
ही ताई आहे, म्हणजे प्रियंकाची मोठी बहीण, आणि तो मागे अवी, हा बाजूला अथर्व. हे इथं पप्पा फोनवरती बोलतायत. इकडे आई बसले. हे भाऊजी आहेत, म्हणजे ताईचे मिस्टर, आणि इकडे आमची आजीबा आई. आणि इथे वरती ऋतिक बसलाय.
पाहिजे.
ताईनी सर्व मालवणवरून बसून आले होते.
उचल तेव्हा पुचल बाई, तिथे बघ, पाय जवळ.
पाणी घेऊन दे. पाणी आहे ह्याच्यामध्ये, दे दे. अरे घे बूच. ए जिरे, सानवीला इकडे आण, सानवीला इकडे आण. इकडे आ. ए डिंग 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 डिंग.
मारा. मारा.
अले अले, काय करते शानू? काय करते शानू? काय करते?
ए,
चिंगरे, चिंगरे.
चिंग चांग. ए, ते सानवीला इकडे पाठव.
चप्पल.
काय बोलू?
काय पण बोल.
व्हिडिओ.
हाय, आम्ही गावाला मुंबईला चाललो.
आम्ही गावावरनं मुंबईला चाललो आहे. बस तेवढं.
बस.
बस.
काय काय आणलंस?
आंबे.
मी आंबे, फणस, जांभळं, अननस लय आहेत आमच्याकडे.
लय आहे? किती
हा, लय आहेत. किती आहेत म्हणजे आंबे एवढे आहेत ना, तुमचं पूर्ण घर बनून जाईल.
हो.
ट्रॅफिक जाम झालं इकडे, माहिती आहे तुला?
मग आमच्या घरात मग उद्या 4-5 डझन पाठवून दे.
माझे आता आंबे आधी इकडे नाही आणले एक डझन, तेव्हा तिकडे तिकडे.
ठीक आहे, मग आमच्या घरात उद्या येतील ना 4-5 डझन?
हा.
ठीक आहे.
सारखं नाही करत अवी.
अननस.
अरे, हिला घे ना.
आहे. आम्ही फणस आंबे घेऊन चाललेलो आहे.
आमची सानू बघा. सानूला साईडला कोण नको, तिला एकटंच पाहिजे.
हा, तिला साईडला
इकडे आ, इकडे आ. इकडे आ. नाही.
अवी ते खा.
अरे ते काय?
काय खाणार ती ग? निघणार
एक लावली बाबा, खाते ती.
नाही, मग ते काढू कशाला देतो?
खाते ना अशी चावी.
नाही चावणार, घट्ट आहे ते, निघता निघत नाही.
ओके.
हो.
काढू नको.
अम्मा. काय बघते ते काका?
हा, प्रयत्न तर करू दे तिला. तोंडात घालते ते काढ.
आमच्या पुढचे जे राहतात ना, त्यांची गाय आहे ना, वासरू आहे ना, ते तुझी वासरू कधी येत ना परत, नुसते मित्रांसोबत राहते. म्हणजे
कोण मित्र?
मित्र म्हणजे ते गाय लोक. हा, तर मग ना मला ना ती भेटली ना, ती घरी आली ना, मग आहे ना आम्ही लोक तिला पळवत होतो ना, माझ्या मित्राला शिंग मारला.
शिंगा मारला.
हा, मग आहे ना आम्ही लोकांनी तिची शिंग पकडली आणि ती गेली रानात. हा, मग आहे ना आम्ही लोक राऊंड मारायला गेलो ना, तर ती गाय दिसली, आम्ही लोक तिची एक्सरसाइज करायला लागलो.
काय करायला लागला?
एक्सरसाइज.
गायची कशी एक्सरसाइज केली?
धावून धावून.
पळवलं तिला?
हा, पळवली तिला.
का?
काकी तिची बॉडी बनायला पाहिजे ना, बॉडी बिल्डर गाय बनणार ती.
असं बॉडी बिल्डर बनते धावून?
हा, धावून बनते ना. बस 10 वर्ष झाले.
धावून बनते की खाऊन? धावून बनते की खाऊन बनते?
धावून बनते, धावून बनते. खाऊन ते मोठी बनणार ना, जाडी बनणार खाऊन.
आणि धावून?
धावून एकदम बॉडी बिल्डर.
असे प्रश्न विचारला त्याला.
तर आहे ना आम्ही लोक धावत धावत आम्ही लोक.
मग तिला सांगायचं ना जिम बिम लावायला.
हा.
जिम जिम वगैरे लावायला सांगायचं ना गायला.
नाही ना, ऐकत नाही ना. मला शिंग मारायला निघाली, मग शिंग पकडायला लागलो मी. मग आहे ना ती पाणी पियायला गेली, मी बोललो पाणी पी, मग तिला एक्सरसाइज करवणार. मग तिला धावत धावत रानाकडे नेलं. मग आहे ना तिला परत धावलं, आम्ही लोक जरासं बसलो, तिला बांधलं. मग आहे ना आम्ही लोक परत धावायला निघालो आणि ती धावत धावत आम्हाला रानात घेऊन गेली. मग आम्ही लोक बसलो जरासं आणि परत गेलो घरी. झालं.
आपण भांडे
काका ती.
ते बस, हा भांडे बस. बस बस. तसं नाही, तसं नाही, सांग, तसं नाही. चल ते.
हा?
हे घे. हे घे. अभिजात, हे घे.
नाही.
खाली बसू का? इथे मांडी घालायचं.
यार, लय थंडी वाजते.
तिथे तो फ्लो येतोय ना म्हणून.
इथे बस ये.
हे कोण खाणार एवढं?
अंडा राईस. इथे काय होतं, हे जांभूळ आहेत आणलेले.
आम्ही आणले गावावरून.
मालवणवरून.
जांभळे.
बनवते.
हे जांभूळ आहे. ते जेवण झालं आता अथर्वच. आजी झोपते.
हाताने घाल ना.
हा, हाताने. हे ऋतिक.
झोप आता आजी, झोप.
संगमेश्वर, संगमेश्वर.
आमची गुडिया. ए गुडिया, काय खातेस?
हे
गणेश अंडा बिर्याणी खातोय.
सुटला नसेल.
हे बघ. तिथे भाकरी आणि भाजी आणि वडे घेतलेले आहेत.
ताईने आमरस आणला होता, मस्त घट्ट घट्ट होता, एकदम छान लागत होता.
थंडी लागते. तो दुनियाभरचा पाणी टाकून दे.
आम्ही आता पनवेल सोडलं आहे. ॲक्च्युली गाडीला पण खूप लेट झाला, तरी नाही म्हटलं तरी 1.5-1 तास लेट चालली होती गाडी. आता थोड्या वेळात पोहोचू आता ठाणेला. सो ठाणेला आम्ही उतरू आणि मग तिथून जाऊ, because he train कुर्लावाली होती, पण इथेच लास्ट स्टॉप घेते.
पोहोचलो आहे आता आम्ही मुंबईला इकडे. आम्ही सकाळी 7:30, 7:30, 7:45ला काहीतरी घरी पोहोचलो. प्रियंका बघा आली, ती थोडी झाडं वगैरे लावते इकडे. हे ॲक्च्युली आम्ही गावाला जायच्या आधी घेतलं होतं, पण बाजूवाल्याकडे ठेवलं होतं. सो आता ती लावते एका दुसऱ्या एका कुंडीमध्ये. आम्ही फणस पण आणला होता गावावरून, तो पण आता पिकला आहे, पिकला आहे थोडा. आता ते वरती काय ना काय लागलं आहे याचं, हे कागदाचं. फणस आणला आहे. हे आंबे जास्त नाही आणलेत, चार पाच, पाच सहा आणले असतील काहीतरी. आणि काजू पण आहेत, ते आता आतमध्ये आहेत बॅगमध्ये. सर्व आता पसारा पसारा झाला आहे घरात. हे काजू आहेत, आमचे घरचेच आहेत ते. ही केळी पण आमच्या घरचीच आहेत. हे नारळ थोडे झाले होते, सो ते पण आम्ही आणलेत. असतील एक पाच सहा असतील. ही करवंद आहेत, ही आम्ही आणली. आणि ही जांभळं आहेत, जांभळं, ही जांभळं आहेत, ताईने दिले. ताई म्हणजे प्रियंकाची मोठी बहीण. आंबे आता पप्पा कापतायत.
ते दाखवून बघ, पिकलेली.
मस्त आहेत बघा.
व्हिडिओ इथे स्टॉप करूया. भेटू आपण पुढच्या एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.